नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे आठ छत्तीस झाले, सर्वांना गुड मॉर्निंग.
टाकी नाही.
तर काल व्लॉग बनवायला भेटला नव्हता कारण वेळ मिळाला नाही. आज पण वेळ नाही, पण कसं तरी बनवतोय. तर मित्रांनो, वेळेचं खूप बंधन आहे, तर सकाळी लवकरच कामावर जावं लागतं आणि यायला पण उशीर होतं, त्याच्यामुळे टाईमच भेटत नाही. तर आता झाला आहे स्वयंपाक, आता डबा घेऊन निघायचं आहे आपल्या कामाला नेहमीप्रमाणे. तर आता वाजले साडेआठ वाजून गेले. तर वडे बनवण्यासाठी इथं डाळ भिजत घातली आहे, इकडे दूध तापत ठेवले आणि इकडे फ्लावरची भाजी केली आज.
दहा तिकडं पोटायची तिथे.
तर काल फ्लावरचे गड्डे आणले, दहा रुपयाला एक होता, तर दोन आणले आणि कोबीचे दोन आणले. आणि Shivam इकडे सकाळी सकाळी खातोय, हे काय म्हणते याला, पोंगे. आणि Shivam ने दररोज बनाना खाऊन संपून टाकले, चार राहिले. आणि काय करते, गाडी खेळते गोल गोल. हम्म. तर Shivam ला इथे बसवलंय किचनवर. अरे पडशील ना. हम्म. बाळ्या काय करतो तू?
खायचं लागले ना, वाजवू राहिलाय. हे गाव ते का वाजवायचंय का? काळे का ते?
हा ना.
हं?
आणि मी पण आली किचनमध्ये बदाम खायला, बदाम उघडून. हम्म. ये मी का बरं, चल जा लवकर, उशीर झाला. तो पडन पाहिजे, खाली ठेव. चल बाळा खाली बस, खाली बसा, खाली बसा, पडशील इथं, पडशील तू, खालीच बस, इथं बस, खाली बस. इकडे नळ बंद केला का मी? तर मित्रांनो दुपारी ऊन खूप लागतं, ऊन पण खूप वाढले, तर खूप गरम होतं. संध्याकाळी आले नेहमीप्रमाणे आंघोळ करतो मी. रात्री खूप थंडी वाजते आता दोन तीन दिवसापासून, कारण उशीर होतो साडेदहा वाजता आंघोळ करायला.
हवा राहते ना.
चला टिफिन भरलाय, आता निघतो कामाला. गरमच आहे का आता, थोड्या वेळ सुकू दे, नाही काही थंड होऊ दे.
तिकडे फॅन फॅन.
इथं ठेवले सुकायला. हां अरे आणि हम्म. खेळ बोर खेळ नवीन. हम्म, गाडीवर बसू नको, पडशील. हा ये.
पप्पा.
हा काय या पोळ्या कशा झाल्या तुला रे? जबरदस्त पोळ्या झाल्या ना, गोल गोल पोळ्या झाल्या ना. दुखते का हे? दुखते का? बुबू होते. हम्म. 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 कुठून लावून देऊ तुला? थांब देतो. हा लागलं का? पाय मग. आवडलं का? जे काय कायची भाजी आहे
भाजी नाही, त्या वड्यांमध्ये टाकायचं ते लसूण, मग लसूण, जिरं, मीठ, कोथिंबीर लागत पण कोथिंबीर नाही.
त्या वड्यांमध्ये याच टाकते. हम्म. तर वडे बनणार आहे आज. पानाचं पाहून करू राहिलं वडे.
आणि बांधून डाळ ह्या घरची होती, मग बरेच मी दरवर्षी कोणते पाहून गेल्या वर्षी नाही का माहेरला आई बनवायला माहेर
हां हां. तर मित्रांनो, अन्वीला गरमीमुळे नुसते पुळ्या येऊ राहिले नाकावर, डोळ्यावर, डोक्यात सुद्धा आली.
दुखत हात सुद्धा नाही लावून देत एवढी मोठी
कशामुळे येऊ राहिली काही का समजा ना.
गरमीने येते ते. मग पाहिलं काल मोबाईल मध्ये पाहिलं मी, बॅक्टेरिया बॅक्टेरिया होत्या गरमी.
गरमीने, तर गरमीने येऊ राहिले वाटतं, खूप दुखते ते. तर काय उपाय करावा काही समजा ना. तर मित्रांनो, आजचा व्लॉग इथेच संपवतो. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.